नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल वाचलं. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता. ज्या आनंदाच्या वार्त्यानुसार आता पंधरा सप्टेंबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होऊ शकतो पंचवीसशे पार. पण इथं प्रश्न पडलाय की अखेर पंधरा सप्टेंबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्यामुळे आता पंधरा सप्टेंबर पर्यंत देशातील बाजारात कांदा बाजारभाव शंभर टक्के होऊ शकतो पंचवीसशे पार. आणि समजा कांद्याचा बाजारभाव हा पंधरा सप्टेंबर पर्यंत पंचवीसशेच्या आसपास पोहोचला तर मग तिथं आपण कांदा विकायला पाहिजे की थांबायला पाहिजे? जर आपल्या सर्वांना या महत्त्वाच्या प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर नक्की व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओ शेअर करा. आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी आता सतत. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की पंधरा सप्टेंबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होऊ शकतो पंचवीसशे पार. पण पंधरा सप्टेंबर पर्यंत आता असं काय घडताना दिसणार आहे की ज्यामुळे पंधरा सप्टेंबर पर्यंत आता देशातील बाजारात कांदा बाजारभाव होऊ शकतो पंचवीसशे पार. आणि कांद्याचा बाजारभाव पंचवीसशेच्या आसपास आला तर तिथं कांदा विकायचा का नाही? चला तर मग या सर्व प्रश्नांची देतो आपणास या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तरे. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची भाव पातळी आता सोळाशे ते एकोणीसशेच्या दरम्यान पोहोचली. मध्यंतरी कांद्याचा बाजारभाव दोन हजार रुपये प्रति क्विंटलच्या आसपास आला होता. पण तिथं काय झालं की एक गोष्ट झाली की बांगलादेशची निर्यात बंदी झाली अशी सोशल मीडियावरती अफवा आली. त्याच्यामुळं काय झालं की भविष्यात कांदा बाजारभाव खूप या ठिकाणी घसरू शकतो या भीतीपोटी पॅनिक सेलिंग वाढली आणि त्याच्यामुळं काय झालं की कांद्याचा बाजारभाव दोनशे ते तीनशे रुपयांनी गडगडला. पण आता सगळी स्थिती स्पष्ट झाल्यामुळं पुन्हा एकदा कांद्याचा बाजारभाव हा सुधारायला लागला आणि आजच्या कंडिशनला कांदा बाजारभाव पुन्हा एकदा सोळाशे ते एकोणीसशे रुपये प्रति क्विंटलच्या आसपास आला, किंबहुना तो दोन हजाराच्या आसपास आता येईल.
जर इथून पुढचा आपण सर्वांनी विचार केला तर एक सप्टेंबर नंतर बांगलादेशची कांदा खरेदी प्रचंड वाढणार आहे. आपल्याकडे श्रावण महिना संपलाय, त्याच्यामुळं कांद्याची मागणी प्रचंड वाढत आहे. सप्टेंबर महिन्यात कर्नाटकचा जो अर्ली खरीपचा कांदा आहे आणि खरीपचा कांदा आहे तो मार्केटमध्ये येत असतो, पण उत्पादन घटल्यामुळं तो एक तर कमी येणार आहे. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश इथून सुद्धा कांद्याची आवक ही आपल्याला भविष्यात कमी होताना दिसणार आहे. उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा हा खूप कमी झाला आहे आणि या सर्व सिच्युएशनसोबत जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर पाकिस्तानचा कांदा संपलाय, चीनचा कांदा स्टोरेजमध्ये गेलाय, म्हणजे आता भारताशिवाय जगाला काही पर्याय नाही. म्हणून कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये आपल्याला शंभर टक्के गॅप निर्माण होताना दिसणार आहे आणि हा जो गॅप असणार आहे तो कांद्याच्या बाजारभावाला शंभर टक्के तेजी प्रदान करणार आहे. या तेजीमुळे कांदा बाजारभाव आपल्याला एक सप्टेंबर नंतर बावीसशेच्या आसपास तर पंधरा सप्टेंबरपर्यंत पंचवीसशे पार जाताना दिसू शकतात. मग अशा परिस्थितीत विक्रीचा विचार करणं साहजिक आहे. तर तुम्हाला सांगतो, पंचवीसशेच्या आसपास जर कांदा बाजारभाव पोहोचला तर अजिबात इथं थांबायचं नाही आणि आपण एकदाच कांदा न विकता टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री सुरू करायची आहे, ज्यामुळं आपल्याला या तेजीचा शंभर टक्के होईल फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा आता कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.